नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मोठी खुशखबर शेतकरी बांधवांना देण्यात आलेली आहे. पूर्ण डिटेल माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, महत्त्वपूर्ण माहिती आहे. आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, असेच नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये जे लाभार्थी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेमध्ये पात्र आहेत, लाभ घेत आहे, अशाच लाभार्थ्याच्या खात्यावरती सहा हजार रुपये प्रति वर्षासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून सुद्धा दिले जात आहे. पूर्ण डिटेल माहिती या ठिकाणी देण्यात आलेली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्प भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषणा करण्यात आलेली आहे. त्यास अनुसरून केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत देण्यात येणाऱ्या प्रतिवर्ष सहा हजार रुपये या अनुदानामध्ये राज्य शासनाचे आणखी सहा हजार रुपये इतका निधी भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना राबवण्यास या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत जे लाभार्थी पात्र झालेले आहेत अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती आतापर्यंत नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे तीन हप्ते म्हणजेच सहा हजार रुपये जमा झालेले आहे. आता या योजनेचा चौथा हप्ता वितरणासाठी मान्यता सुद्धा देण्यात आलेली आहे. यासाठी निधी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर करण्यात आलेला आहे. आता हा निधी जे आहे एप्रिल ते जुलै या महिन्यात आहे. आता या ठिकाणी शासन निर्णयामध्ये जी माहिती देण्यात आलेली आहे ती आपण इथे पाहून घेऊया. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता म्हणजे माहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस कोटी इतका निधी वितरित करण्यात व योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यात मान्यता देण्यात आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आहे, तुमच्या मित्रपरिवारामध्ये नक्की शेअर करा. धन्यवाद.